बुद्धगयेला जाणारा व्यक्ती चिंतनशील बनेल आणि तो प्रज्ञाशील करुणेचं पालन करेल, तेव्हा प्रत्येक बौद्ध उपासक उपासिकांनी लुंबिनी, बुद्धगया, सारनाथ आणि कुशीनगर येथील बौद्ध स्थळांना भेटी देऊन ज्ञान संपादन करून आचरण करावे, असं मत भिक्खू पैंय्यारतन महाथेरो यांनी व्यक्त केले. नांदेड येथील दिंडे परिवाराने बौद्ध स्थळांना भेटी देऊन आल्यानंतर आयोजित कार्यक्रमात भिक्खू पैंय्यारतन महाथेरो यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशीलसह धम्मदेसना दिली. याप्रसंगी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ගච්ඡාමි. තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි සංඝං සරණං මනං සම්පුන්නං. පාණාති පාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදි. අදින්නදානා කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. භික්ඛු සංඝස්ස දේමං පූජේමං ඉදං මේ දානං නිබ්බානස්ස දුතියම්පි තතියම්පි සාදු සාදු දානං දදන්තු සද්ධායෝ සීලං රක්ඛන්තු සබ්බදා භාවනා පිරතා හොන්තු.
तथागत भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व बहुजन उद्धारक महापुरुषांच्या महान कार्यामुळे आणि आमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने स तथा सत्कर्मामुळे आमच्या प्रयत्नामधून आम्ही जे काही वाटचाल करत आहोत, जीवनाची, वैवाहिक जीवनाची जी वाटचाल करत आहोत, त्यामध्ये दोन हजारमध्ये मला एकट्याला बुद्धगयेला जाण्याची संधी मिळाली या सर्व महापुरुषांच्या कार्यामुळेच असं मी मानतो. त्याचबरोबर आत्ता दोन हजार चोवीसमध्ये आदरणीय कदम सर, कदम कुटुंब आणि दिंडे परिवार या दोघांच्या सहविचारातून आम्ही बिहारमध्ये ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली असं बौद्धगयेला त्या ठिकाणी जाऊन अतिशय समाधान ला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि भगवान बुद्धाच्या चरणी आम्हाला त्रिगुणी पौर्णिमेच्या दिवशी जाता आलं हे मी माझं भाग्य तथा महापुरुषांचं महान कार्य समजतो. आणि यापुढे तथागत बुद्धाच्या चरणी वेळोवेळी आम्हाला जाण्याची संधी प्राप्त होईल अशी मी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत.
बौद्धांना काय सांगाल, तमाम बौद्धांना?
तमाम बुद्ध बौद्ध बांधवांना माझी, उपासक उपासिकांना माझी ही नम्र विनंती आहे की आपले आदर्श तथागत भगवान बुद्ध तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानुसार आपण चालत असताना त्यांच्या पाऊलखुणा ज्या ठिकाणी उमटलेल्या आहेत त्या ठिकाणी जर आपण पुन्हा पुन्हा गेलो तर पुन्हा आपल्यामध्ये त्यांच्या विचाराबद्दल, कृतीबद्दल, त्यागाबद्दल आपल्यामध्ये कृतज्ञता निर्माण होईल आणि आपणही त्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अंशतः चालण्याचा निश्चितपणे प्रयत्न करतो असा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे आपणही आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी जाऊन येण्याचा प्रयत्न करावा, जावं असे मी त्यांना सु मनपूर्वक सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो.
यंकिंची बुद्धं शरणं गतासे नति गमिसंती अपायं. जो कोणी मनुष्य बुद्धगयेला ज्या ठिकाणी भगवान तथागतांनी सम्यक संबोधी प्राप्त केली तिथे जाईल आणि श्रद्धेने नतमस्तक होईल तो व्यक्ती कधीही अपायामध्ये जाणार नाही. म्हणजे बुद्धगयेला गेल्याच्या नंतर नक्कीच तो चिंतन करू शकेल, चिंतन करू लागेल आणि शील समाधी प्रज्ञा म्हणजे शील पालन करण्याचा प्रयत्न करेल. तो नक्कीच इकडे आल्याच्या नंतर बुद्धाने बुद्धत्व प्राप्त केलं म्हणजे नक्कीच आपल्या अनंत जन्मामध्ये कोणत्याही प्रकारच्या सत्वाची हिंसा केली नाही आणि मग तोही व्यक्ती इकडे आल्याच्या नंतर कोणत्याही सत्वाची हिंसा करणार नाही, चोरी करणार नाही, व्यभिचार करणार नाही, असत्य बोलणार नाही, मादक पेयाचं सेवन करणार नाही आणि अशामुळे तो व्यक्ती सातत्याने आपल्याकडून कुशल कर्म करेल, आपल्या सम्यक अभिजिके आजीविकेमधून सातत्यानं दान देत राहील आणि याच अशा प्रकारच्या दानशील समाधी प्रज्ञा अशा प्रकारच्या कुशल कर्मामुळे तो व्यक्ती अपायामध्ये जाणार नाही. म्हणजे तो व्यक्ती मरणानंतर आपल्या जीवनामध्ये अनंत प्रकारचे केलेले कुशल कर्म, पुण्यकर्म, सत्कर्म पाहून सुगतीला प्राप्त होईल. हेच याच कारणास्तव आपण सर्व उपासक उपासिकांनी बुद्धांच्या प्रती श्रद्धा ठेवून बुद्धगया ज्या ठिकाणी बुद्धाने सम्यक संबोधी प्राप्त केली, जिथे सिद्धार्थ बोधिसत्वाचा जन्म झाला, जिथे त्यांनी प्रथम उपदेश दिला आणि ज्यांनी महापरिनिर्वाण जिथे हे चारही ठिकाणं जे की लुंबिनी, बुद्धगया आणि सारनाथ आणि कुशीनगर या ठिकाणावर उपासक उपासिकांनी जाऊन आपण स्वतः मनुष्य जन्माला श्रेष्ठ बनवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारचा सर्वांना उपदेश. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल.
सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी बालासाहेब लोणे, सल्लागार समिती अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी बँक मर्यादित, जिल्हा नांदेड. आज आमचे मित्र माननीय जगन्नाथराव दिंडे आणि त्यांच्या सुविधी पत्नी आयुष्यमती जयश्रीताई दिंडे हे दोघंही या कुटुंब दिंडे कुटुंबियांनी भारतातील जे बौद्ध धार्मिक स्थळं आहेत अशा धार्मिक स्थळांची यात्रा करून बौद्ध धर्माच्या संपूर्ण प्रकारचं ज्ञान प्राप्त करण्याचं, त्याच्यातून माहिती घेण्याचं काम या दिंडे कुटुंबियांनी केलेलं आहे. आणि बौद्धांचं पूर्ण भारतवर्षात बौद्ध धर्म पसरला असल्यामुळं अनेक धार्मिक स्थळं भारताच्या विविध भागामध्ये पसरलेले आहेत आणि इथून धर्माचं अगाध अशा प्रकारचं ज्ञान, ऐतिहासिक माहिती आणि त्याबरोबर बौद्ध धर्माचा प्रसार प्रसार करण्यासाठी प्रत्येक बौद्ध अनुयायाला ही उपयोगी पडणारी गोष्ट आहे. त्यामुळं बौद्ध धर्म सर्व अनुयायांनी भारता उत्तर भारताचा विशेषतः बिहार या ठिकाणी जे भारतीय आपले बौद्ध सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे, पवित्र स्थान आहे बुद्धगया आणि त्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व बौद्ध स्थानांना आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सहकुटुंब सहपरिवार एकदा भेटी देऊन तिथून तिथलं त्याचं अवलोकन करणं, त्यांचं दर्शन घेणं आणि त्यांची माहिती घेणं आणि प्रत्यक्ष आपल्या डोळ्याने साठवून घेऊन संपूर्ण भारतमध्ये आपण बौद्ध धर्माचा प्रसार प्रसार करण्यासाठी बौद्धांचे जे अस्तित्व चिन्ह आहेत, बौद्धांचे जे विहार आहेत आणि ज्या ठिकाणी बौद्ध आपल्या देशभरात जगात कसा पसरला त्याचं बघणं आपल्या सगळ्यांना त्याचा फार मोठा अशा प्रकारचा आनंददायक, आल्हाददायक आणि ज्ञानवर्धक आहे. तेव्हा मी स समस्त बौद्ध अनुयायांना, बौद्ध धर्मियांना विनंती करतो की तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्माचा विचार स्वतः आत्मसात करत जगभर पसरवण्यासाठी आपण सगळ्यांनी भारतभरातल्या बौद्ध धम्मस्थळांना भेट द्यावं अशी विनंती करतो. आणि आमचे मित्र जगन्नाथ दिंडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी जयश्रीताई दिंडे त्यांच्या कुटुंबियांनी या धार्मिक स्थळाची भेट करून त्याचा अनुभव कथन आम्हा सर्वांना इथं करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च एकदा दिंडे कुटुंबियाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी आणि उर्वरित कार्यक्रम धम्मकार्य त्याच्यातून घडावं अशा प्रकारची मंगलकामना व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.